मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
Nashik शहरातील अत्याधुनिक स्कूल म्हणून सेंट पीटर हायस्कूल नावारूपाला आली आहे. येथे CBSE pattern असून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षकही प्रयत्न करतात. शिक्षणाबरोबरच क्रीडा, कला आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शाळेतील शिक्षक पुढाकार घेतात. अत्याधुनिक शिक्षण पद्धतीचा अवलंब करून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चांगले ज्ञान देण्याचे काम या स्कूलमध्ये करण्यात येते. शिक्षक विद्यार्थ्यांकडून वैयक्तिक लक्ष घालून सर्व अभ्यास पूर्ण करून घेतात. स्कूलमध्ये सर्व वर्गांचे प्रवेश सुरू आहेत, असे पीटर हायस्कूलचे फादर सिंटो एन्यानिकल व प्रिन्सिपल सोफिया पॉल यांनी सांगितले आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.